हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कोथिंबीरीच्या देठांपासून एवढी भन्नाट अशी एक रेसिपी दाखवणार आहे. तुम्ही नाश्त्यासाठी करा, दुपारच्या जेवणात करा किंवा टिफिनसाठी करा, खूप सोपी, पोटभरीची आणि अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, म्हणजे महत्त्वाच्या टिप स्किप होणार नाहीत. तर बघा, इथे मी कोथिंबीरीची देठं घेतलेली आहेत, फक्त पानं नाही घेतली आहेत, फक्त देठं घेतलेली आहेत. आता हल्ली जरा मोठी मोठी कोथिंबीर येते आणि कोथिंबीर स्वस्तसुद्धा आहे. बऱ्याचदा ह्याच्या काड्या आपण फेकून देतो, तर त्या फेकून न देता जर ही रेसिपी तुम्ही एकदा पाहिलीत ना तर नेहमी तुम्ही आवर्जून त्याच्या काड्या तशाच ठेवाल आणि ही रेसिपी कराल. एवढी छान आहे ही रेसिपी. तर बघा, अशा पद्धतीने मी कोथिंबीरीच्या सगळ्या काड्या निवडून घेतल्या होत्या आणि त्या स्वच्छ धुवून घेतल्यात. त्यानंतरनं ह्या छान अशा बघा चिरून घेतलेल्या आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये अद्रक घालायचं 1 इंच कट करून घातले, त्याचबरोबर लसूण घालायचा भरपूर आणि त्यानंतर आपल्याला हिरवी मिरची घालायची. यात तिखटानुसार तुम्ही हिरवी मिरची घाला, कमी जास्त. जर तुम्ही जास्त तिखट खात असाल तर जास्त घातलीत तरी चालेल. आता नंतर काय करायचं, आधी ही हिरवी मिरची आणि हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे सुरुवातीला, म्हणजे कसं ते व्यवस्थित छान बारीक वाटलं जाईल. तर बघा, हे छान आधी वाटून घेतलं. त्यानंतरनं जे कोथिंबीरीचे देठं आपण कट करून ठेवलेली आहेत ना, ती घालून घ्यायची. अशी कट करून घेतल्यामुळे काय होतं, व्यवस्थित वाटता येतं. जर अखंड तशीच ठेवली तर मग व्यवस्थित वाटता येणार नाही आपल्याला मिक्सरच्या भांड्यात. तर पाहू शकता, इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये जे वाटून घेतलेलं मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे आपल्याला. हे वाटत असताना थोडंसं पाणी घालायचं यामध्ये आणि छान बारीक वाटायचं, काड्या अखंड अशा ठेवायच्या नाहीत, बारीकच आपल्याला हे छान असं वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये थोडी कोथिंबीरीचा जो पाला आहे तो घातलात तरी चालेल. आत्ता मी नाही घातला आहे, पण तुम्ही घातलात तरीसुद्धा चालेल, जर देठं कमी असतील तर. तर बघू शकता, इथे संपूर्ण मी असं बघा वाटून घेतलं आहे. आता यामध्ये काही जिन्नस ॲड करूयात आपण. सगळ्यात आधी इथे पांढरे तीळ घेतलेत मी, 1 चमचाभर हे घालून घ्यायचेत यामध्ये. थंडीच्या दिवसांमध्ये पांढरे तीळ खरं तर खाल्ले पाहिजे सगळ्यांनीच, त्यामुळे नक्कीच आवर्जून घाला. त्यानंतरनं थोडासा ओवा हातावरती क्रश करून घालणार आहे यामध्ये, खूप जास्त नाही घालणार आहे ओवा, थोडासा घातलाय. त्यानंतर बघा, ओवा घालून झाला की लगेचच यामध्ये अगदी चिमूटभर इतपत हिंग घालायचं आहे आपल्याला. आता जवळपास 1 चमचा धना पावडर घातली आहे मी इथे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये अगदी थोडीशी हळदसुद्धा घालून घ्यायची आहे.
आपण हिरवी मिरची वापरली आहे त्यामुळे लाल तिखट वापरत नाही होत इथे. जर तुम्ही हिरवी मिरची नाही वापरली तर लाल तिखट वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा इथे अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे मी. हा गोडा मसाला आहे, तुम्ही कोणताही गरम मसाला घेतला तरीसुद्धा चालणार आहे. आता एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि थोडंसं अजून घेणार आहे मी ज्वारीचं पीठ, म्हणजे 1.5 वाटीला थोडंफार कमी इतपत ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही ज्वारीऐवजी बाजरीचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालेल किंवा यामध्ये सगळी मिक्स पीठं टाकलीत तरीसुद्धा चालणार आहे किंवा फक्त ज्वारीचं आणि बेसन पीठ घेतलं तरी चालेल. जे घरामध्ये अवेलेबल असेल ते पीठ घ्यायचे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि हे छान असं मळून घ्यायचे. आता पीठ कसं मळायचं ते सुद्धा सांगते. आपण भाकरी करतो तसं पीठ नाही मळायचे ह्याचं, त्याचबरोबर चपात्या करतो तसंसुद्धा नाही मळायचे. थोडक्यात काय, आपण भाकरीसाठी जसं पीठ भिजवतो ना त्यापेक्षा थोडं सैलसर ह्याचं पीठ आपल्याला मळून घ्यायचे. तर यामध्ये बघा थोडंसं पाणी घालणार आहे मी, खूप जास्त पाणी घालायची गरज नाही आहे, अगदी थोडंसं पाणी घालायचं. मुळात पीठ सुरुवातीला कमी घ्यायचं, म्हणजे जे आपण कोरडं पीठ घेतलं आहे ना ते कमी घ्यायचं, म्हणजे कोथिंबीरीचा सुगंध छान येईल. कारण की आपण एक जुडी कोथिंबीरीचीही देठं घेतली होती. जर तुम्ही खूप जास्त पीठ घातलं तर मग खाताना ती टेस्ट येणार नाही कोथिंबीरीची. त्यामुळे बघा थोड्या पिठामध्येच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे आणि पाणी अगदी थोडं वापरले मी, जे सुरुवातीला दाखवलं ना तेवढंच पाणी फक्त लागलेलं आहे आपल्याला. तर बघू शकता भाकरीच्या पिठापेक्षा थोडं सैलसर मळलं आहे मी हे पीठ, बघा अशा पद्धतीने. आता हे पीठ साईडला ठेवूया आणि पुढची तयारी करूया. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर एक सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. त्याचबरोबर सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर बघा इथे पोळपट घेतला आहे, पोळपटावर एक रुमाल अंथरून घेतला आहे. रुमाल आधी ओला करून घेतलेला आहे मी. हाताने थोडंसं पाणी टाकलं आहे आणि ह्या पिठातनं एक आपण चपाती करण्यासाठी जेवढा गोळा घेतो ना तेवढा गोळा घेतला आहे आणि छान असं पातळ थापायचं आहे आपल्याला हे थालीपीठ, अगदी पातळ थापायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हे लाटूसुद्धा शकता, जे ज्वारीच्या पिठाचं आपण केलं आहे ना तेच सेम तुम्ही लाटूनसुद्धा करू शकता. आणि ज्वारीच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. मग जसे आपण चपात्या करतो ना रेग्युलर, अगदी त्या पद्धतीने लाटून घ्यायच्या. आणि यामध्ये तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अगदी बारीक कट करून कांदासुद्धा ॲड करू शकता. पौष्टिक आहे, त्याचबरोबर झटपट होणारी रेसिपी आहे, टिफिनसाठी उत्तम आहे. बघा केवढीसा गोळा घेतला होता आणि बघा किती छान पातळ असं थापलं आहे. बघा मी एकदम पातळ थापून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आपल्याला, सगळीकडनं एकसारखं थापायचं आणि मग मध्ये एक होल करूया.
तर बघा सगळीकडनं एकसारखं थापून घ्या, नाहीतर मग खातेवेळीमध्ये जाडमध्ये पातळ असं होऊ शकतं. आता काय करायचं आहे आपल्याला, एक पॅन गरम करायला ठेवला होता मी, त्याला आधी तेल लावून घेणार आहे. खूप जास्त तेलाची गरज नाही आहे बघा, इथे मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. अगदी थोडंसं तेल घेतलं आहे आणि ते सगळीकडे पसरवून घेतलं. आता जो आपण धपाटा करून घेतला आहे तो अशा पद्धतीने बघा सहज असा पॅनमध्ये काढून घ्यायचा आहे. हा इथे थोडा साईडला आल्यामुळे मग ते एक साईड थोडी जाड झाली, मी आता थापलं आहे तर. आणि ह्याला तुम्ही बटरसुद्धा लावू शकता, तूपसुद्धा लावू शकता. थालीपीठांना मुळात थोडं जास्त तेल लावलं ना, थोडे चमचमीत केले की ते खायला छान लागतात. पण जर तुम्हाला जास्त तेल आवडत नसेल, तुम्ही कमी घातलं तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा दुसऱ्या साईडनी पलटून घेतलं आहे मी आणि मस्त असा बघा रंगसुद्धा आलेला आहे हिरवागार आणि खरंच खायला खूप छान लागतात हे थालीपीठ. फक्त एवढंच की आपल्याला एकदम पातळ थापायचेत बघा अशा पद्धतीने अगदी पातळ थापून घ्यायची थालीपीठं, म्हणजे मग ती खायला जास्त रुचकर लागतात. जर तुम्ही जाड जाड थापलीत ना तर एवढी छान लागणार नाही, पातळ थापली की मस्त लागतील. बघा दुसरी साईडसुद्धा आपली बऱ्यापैकी भाजून झालेली आहे. भाकरीचं पीठ आहे, भाजायला थोडा वेळ लागतो चपातीपेक्षा, त्यामुळे अगदी व्यवस्थित सगळीकडनं दाबत अशा पद्धतीनेच आपल्याला हे भाजून घ्यायचे. असं छान व्यवस्थित भाजलं गेलं म्हणजे मग पोटसुद्धा दुखत नाही मुलांचं. तर बघू शकता इथे दोन्ही साईडनी मस्त असं बघा थालीपीठ मी व्यवस्थित भाजून घेतले. आता हे थालीपीठ काढून घेते. यापूर्वी तुम्ही कधी असं थालीपीठ केलं होतं का ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर कोथिंबीरीच्या काड्यांपासून अजून कोणती रेसिपी आपण करू शकतो जी तुम्हाला माहिती आहे, जर तुम्हाला अजून काहीतरी वेगळी नवीन रेसिपी माहीत असेल तर ते सुद्धा मला नक्कीच कळवा, म्हणजे मी ते सुद्धा ट्राय करेल आणि मला जर ती रेसिपी आवडली तर अजून जे आपले मित्रमैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत नक्कीच ती रेसिपी पोहोचवेल. तर बघा अशाच पद्धतीने इथे दुसरंसुद्धा थालीपीठ मी करून घेतले. आता हे थालीपीठ चिटकलं का हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. सुरुवातीला जेव्हा मी थालीपीठ पहिलं टाकलं ना, लगेचच मी दुसरं थालीपीठ थापून घेतलं. थालीपीठ भाजायला थोडा जास्तीचा वेळ लागतो आणि मग लगेच आधीच हे थापून ठेवल्यामुळे ते रुमालाला थोडं चिटकून बसलं. तर एक साईड अशी पलटी करून झाली ना की मग दुसरं थालीपीठ आपण थापायला घ्यायचं. आणि बघा असं छान पातळच थापायचे पण थालीपीठ, अजिबात जाड करू नका. आता हे दुसऱ्या साईडनी पलटी केलं की मग दुसरं थालीपीठ थापायला घेऊया, म्हणजे मग ते रुमालाला चिटकून बसणार नाही. तर बघा तुम्हाला इथून जवळून मी दाखवते, बघा तीळ वगैरे किती छान दिसतात ते यामध्ये आणि खायला खरंच खूप छान लागतं हे थालीपीठ. आता खायचं कशासोबत ते सुद्धा सांगते.
चहाचा कप असेल तर अतिउत्तम. त्याचबरोबर इथे मी मिरची केलेली आहे, ही दह्यातली मिरची आहे. ह्याची रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. ही एवढी छान होते. जर तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली नसेल तर नक्की पहा. मी कमेंट बॉक्समध्ये लिंक देते ह्या रेसिपीची, त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक देऊन ठेवते. जर तुम्ही त्या ठेच्याची रेसिपी पाहिली नसेल तर नक्कीच एकदा पहा. हे बघा थालीपीठ किती छान मऊसूद झालेत आणि थंड झाल्यानंतरसुद्धा हे छान लागतात. असं नाही आहे की गरम गरमच खाल्ले पाहिजे, थंड झाले तरीसुद्धा खूप जास्त छान लागतात. आणि ही दह्यातली मिरची आहे ना, खरंच खायला खूप जास्त छान लागते, अगदी चटपटीत होते. त्याचबरोबर करायलासुद्धा खूपच सोपी आहे. जर तुम्ही खरंच हा व्हिडिओ पाहिला नसेल ना तर नक्कीच पहा. मी कालच हा व्हिडिओ अपलोड केला होता, तरीसुद्धा मी लिंक देते, नक्की चेकआउट करा आणि तो व्हिडिओ नक्कीच पहा. कोणत्याही थालीपीठांसोबत, पराठ्यांसोबत किंवा भाकरीसोबत, वरण भातासोबत तुम्ही तो ठेचा खाऊ शकता. उद्या भेटूया एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.